बुलेटला विशिष्ट प्रकारचे आवाज आणि फायर होणारे सायलेन्सर बसवणाऱ्या वाहनधारकांविरोधात Kolhapur आणि इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं कारवाई केली होती. त्यामध्ये एक हजार दोनशे पस्तीस वाहनधारकांवर कारवाई करून बारा लाख तेहतीस हजार रुपयांचा दंड वसूल केला होता. या कारवाईत जप्त केलेल्या सातशे सदतीस सायलेन्सरवर आज दसरा चौक मार्गावर रोड रोलर फिरवून ते नष्ट करण्यात आले. ही कारवाई पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
Kolhapur जिल्ह्यात बुलेट शौकीन मोठ्या प्रमाणात आढळतात. यापैकी अनेक बुलेट स्वारांकडून कंपनीनं बसवलेले मूळ सायलेन्सर बदलून त्याऐवजी कर्णकर्कश आवाज होणारे तसंच फायर होणारे सायलेन्सर बसवले जातात. या विरोधात मध्यंतरीच्या काळात Kolhapur आणि इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं जोरदार कारवाई सुरू केली होती.
यापुढे सुद्धा शहरामधील अ, वाहनधारकांना माझं आव्हान आहे की जे कंपनीचे सायलेन्सर आहेत तेच आपण वापरावे. या व्यतिरिक्त कुठलेही मॉडिफाईड जे सायलेन्सर आहेत ते आपण वापरू नये. यामुळे ध्वनी प्रदूषण होतं, अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना त्याचा त्रास होतो. अशा प्रकारची अ, सायलेन्सर जर यापुढे वापरण्यात येणार असतील तर या पद्धतीने कारवाई चालू राहणार आहे. या व्यतिरिक्त फॅन्सी नंबर प्लेट असतील, ट्रिपल सीट असतील, या हेडखालीसुद्धा मोठ्या प्रमाणावर कारवाई अ, शहर ट्रॅफिक आणि इचलकरंजी ट्रॅफिक यांनी केलेली आहे आणि ही कारवाई यापुढेही अशीच चालू राहणार आहे.
दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या या कारवाईमध्ये Kolhapur आणि इचलकरंजी शहरात एक हजार दोनशे पस्तीस बुलेट स्वारांकडून बारा लाख तेहतीस हजार रुपये इतका दंड वसूल करण्यात आला होता. त्यामध्ये Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून अशा सायलेन्सरचा वापर करणाऱ्या सातशे एक जणांवर तर इचलकरंजीत छत्तीस अशा एकूण सातशे सदतीस जणांवर कारवाई करून वाहतूक नियंत्रण शाखेनं सायलेन्सर जप्त केले होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानं आज शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी दसरा चौक ते शहाजी कॉलेज या मार्गावर हे सायलेन्सर पसरले आणि त्यावर रोड रोलर फिरवून ते नष्ट केले. ही कारवाई सुमारे तासभर सुरू होती. ही कारवाई पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती.